ताज्या बातम्यांसाठी nashik24news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. पुण्यात गुरुवारी मध्यरात्री MPSCच्या विद्यार्थ्यांनी 1च्या सुमारास विविध मागण्यांसाठी केलेल्या आंदोलनानंतर काल नाशिकमध्येही विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठिय्या दिला. यावेळी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी जमल्याने तणाव निर्माण झाला होता. पुण्यात MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांनी मध्यरात्री 1:15 वाजेच्या दरम्यान आंदोलन सुरू केलं. पोलीस उपनिरीक्षक भरतीची जाहिरात उशिरा प्रसिद्ध झाल्याने आणि वयोमर्यादा वाढीसाठी पुण्यात स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू केलं होतं. पुण्यातील शास्त्री रोडवर बसून स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. पोलीस उपनिरीक्षक पदाच्या भरतीची जाहिरात उशिरा प्रसिद्ध झाल्याचे सांगत या पदाची वयोमर्यादा एका वर्षाने वाढविण्याची मागणी राज्यभरातून स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी करत आहेत. या संदर्भात वेळोवेळी निवेदन देऊनही सरकार दखल घेत नसल्याने विद्यार्थ्यांमध्ये संताप निर्माण झालाय. दरम्यान काल रात्री नाशिकमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर विद्यार्थ्यांनी केलेल्या आंदोलनादरम्यान संतप्त विद्यार्थ्यांनी सरकारकडे वयोमर्यादा वाढवून परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी केली आहे. दरम्यान MPSCच्या विद्यार्थ्यांनी पुणे नाशिकमध्ये केलेल्या आंदोलनानंतर राज्याच्या विविध भागातून आंदोलन तीव्र होत असून सरकार यावर काय तोडगा काढणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
विषय हा होता की सर, 2 ते 3 दिवसांपासून सलग पुण्यामध्ये, महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांना आंदोलन चालू आहे. आंदोलन आमचं याच्यामागे एकच उद्देश आहे की परीक्षा ही फक्त PSIचं वयवाढ झाली पाहिजे आणि परीक्षा फक्त थोडीशी पोस्टपोन झाली पाहिजे. 4 जानेवारीला पेपर होणार आहे, तर परीक्षेमध्ये जे विद्यार्थी PSI पदासाठी वयानुसार बसू शकले नाही, फक्त त्यांची वयवाढ वाढली पाहिजे आणि ते परीक्षा पुढे पोस्टपोन झाली पाहिजे आणि त्यांना एक शेवटचा चान्स दिला गेला पाहिजे. एवढंच फक्त आमचं आंदोलन आहे. आणि त्याच्यासाठी आंदोलन म्हणजे आम्ही फक्त एक मुद्दा विद्यार्थ्यांना किंवा मीडियाला सांगण्याचा इच्छुक की फक्त की माननीय मुख्यमंत्र्यांनी असेल किंवा जे वेगवेगळे मंत्रिमंडळामध्ये असेल त्यांनी फक्त एवढं एक डिसिजन घ्यावं की परीक्षा पोस्टपोन करावी आणि जे विद्यार्थी PSI वयवाढ झाली ते परीक्षेला बसू शकत नाहीये. कारण का बसू शकत नाही? कारण MPSCच्या आयोगाची ऍड लेट आल्यामुळे त्यांचं वय झालं, वय गेलं. त्याच्यामुळे त्यांना या विद्यार्थ्यांना त्याच्यात काही दोष नाहीये. लेट ऍड आल्यामुळे ते परीक्षेला बसू शकले नाही, म्हणून वयवाढ करावी आणि त्या विद्यार्थ्यांना परीक्षा द्यावी, एवढंच फक्त आमचं निवेदन आहे. एवढंच आम्ही मीडियाला सांगतो की परीक्षा फक्त पोस्टपोन झाली पाहिजे. 4 जानेवारीची परीक्षा पुढे गेली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना परीक्षेला फॉर्म भरण्यासाठी परत लिंक ओपन करून त्या विद्यार्थ्यांना परीक्षा शेवटचा एक चान्स दिला गेला पाहिजे. एवढंच आमचं शेवटचा चान्स आहे. Thank you very much.
MPSC aspirant आहे आणि ही जी परिस्थिती चालली पुण्यामध्ये असेल, नाशिकमध्ये असेल, तुम्ही बघताय की काय चालू आहे. ही जी मनाची घुसमट आहे आमच्या सर्वांची, MPSCचे विद्यार्थी आहोत आम्ही. सांगायला पण लाज वाटते की एक विद्यार्थी आहोत आम्ही, कारण विद्यार्थी असून सुद्धा एवढं अन्यायासारखं म्हणजे आमच्यावरती हे केलं जातं. तुम्ही पुण्यासारख्या ठिकाणी बघितलं असेल की त्यांना सुद्धा थोडंसं त्यांना जी वागणूक दिली ती अत्यंत खरंच चुकीची आहे विद्यार्थी म्हणून. आणि मानसिक स्थिती आमची, जो 4 जानेवारीचा पेपर आहे, तर आमचं एकच म्हणणं आहे की तो पेपर थोडा पोस्टपोन करायला हवा. इथून मागे दोनदा तर झालाच आहे पोस्टपोन, तर आता एकदा एक चान्स घ्यायला पाहिजे किंवा मग जो पण त्यांना निर्णय द्यायचा होता तर तो लवकरात लवकर द्यायला पाहिजे होता. आता 2 दिवसावर एक्झाम आहे आमची आणि या परिस्थितीत आम्ही आज इथे रस्त्यावर उभे आहे. आजचा दिवस असं म्हणजे हे शेवटचे दिवस असे असतात की तुम्ही रिव्हिजन दिले पाहिजे आणि रिव्हिजन सोडून आज आम्हाला असं रस्त्यावर उभं राहावं लागतंय का? फक्त एकच रिझन आहे की तुम्ही वयवाढीचा मुद्दा एवढा लावून धरलाय का? त्याच्या बाजूने पॉझिटिव्ह निर्णय घेत नाहीये. घ्यायला गेले तर त्याला एवढा वेळ पण नाही लागणार, पण तरी सुद्धा एवढा वेळ लागतोय आणि यामुळे आमच्या सर्व विद्यार्थ्यांची मानसिक स्थिती खूप खालवली गेली आहे. मग तो एक वय निघून गेलेला विद्यार्थी असेल किंवा ज्याचं वय नसेल तो विद्यार्थी असेल, मानसिक परिस्थिती आमची सर्वांची खूप खालवली आहे. बस मी एवढंच सांगते यावर.